नमस्कार मित्रांनो, Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत देवीचा वास आपल्या घरात राहण्यासाठी कोणते नियम पाळावेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षदा, पंचामृत, स्नान अर्पण करून देवाला फूल वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचारांचे थेमान शांत व्हावे म्हणून स्तोत्र पठणांची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. त्यासाठी 15 महत्त्वाचे नियम जाणून घेऊ. 1. देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देव्हारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा. जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देव्हाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि आवश्यक बदल करा. 2. देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते. 3. देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षदा वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे ठेवावे. 4. देवाला वाहत असलेले अक्षदा अखंड असाव्यात, अर्थात तांदुळाच्या कण्या अक्षदा म्हणून वापरू नये. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे. 5. देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे. पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देव्हाऱ्यात ठेवावेत. 6. पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावीत, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. 7. देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल, तूप शुद्ध प्रतीचे वापरा. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका. देव्हाऱ्यात मेणबत्तीचा वापरू नका.
8. सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाचे समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असेल तर दिव्याने दिवा लावू नका, स्वतंत्र काडीचा वापर करा. रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर 15 दिवसांनी दिवे उजळून घ्या. म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील. 9. देवघरात देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्याचे वेळीच विसर्जन करा. देवघरात मोजके 5 देवमूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती आणि दत्तगुरू. व्यतिरिक्त अन्य देवतांची मूर्ती तसबिरी असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्याचे पूजन करा. 10. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भंग अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे किंवा त्याची डागडुजी करणे घेणे महत्त्वाचे आहे. 11. देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या 3 बोटांचा वापर करूनच वाहावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत, ताजी फुलं वाहावीत. 12. देवाला नैवेद्य दाखवताना नेहमी ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ, खोबरं, गूळ दाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो. 13. देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदुळाची आरास करून त्यात ठेवावी. धान्य हे सुबत्तेचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते. म्हणून देवीचे आसन धनधान्याने परिपूर्ण असावे. 14. देवघरात देवीच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मक निर्माण होते. 15. देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, 108 मण्यांची जपमाळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. अशा प्रकारे देवपूजा करताना या सगळ्या गोष्टींना तास 2 तास लागतात असे नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.